नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी बांधकाम विभागाकडील शहर अभियंता यांच्या खोट्या सहीनं देयके सादर करून बिल मागणी करणाऱ्या ठेकेदार आणि मजूर संस्था यांच्यावर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार कार्यवाही करण्यात आली आहे. अतिरिक्त आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार अहवाल सादर करण्यात आला होता. जोगेश्वरी मजूर सहकारी संस्था मर्यादित सांगलीवाडी, संग्राम मजूर सहकारी संस्था मर्यादित जुनी धामणी, अक्षय दोडमणी, श्री वृषभ भागवत रोकडे यांनी मिरज येथील साधारणपणे पन्नास लाख रकमेची वॉर्ड क्रमांक पाच आणि वीस मधील कामे असून सदर कामाची मोजमापे आणि देयके शहर अभियंता यांच्या खोट्या सहीनं ऑडिट विभागाकडे सादर केली आणि ही बाब निदर्शनास आल्यानंतर या कामी अहवाल सादर करण्यात आला. या कामी माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी कडक कारवाई केली आहे. वरीलप्रमाणे आदेश दिले होते. त्यानुसार माननीय शहर अभियंता यांनी फिर्याद सांगली शहर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे.